कर्नाटकमधला इंजिनियर, नुसता इंजिनियर नाही तर इंजिनिअरिंग मधला टॉपर केलेला इंजिनियर, याने इंजिनिअरिंग सोडून चोरीचा मार्ग निवडला आणि पुण्यातील लक्ष्मी रोडवर येऊन त्याने एका ज्वेलर्समधून चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचं सोनं चोरलं. हे सोनं चोरून झाल्यानंतर तो बाथरूमच्या खिडकीतून बाहेर पळ काढत होता. मात्र पळ काढत असतानाच त्याच्या हाताला काच लागली आणि यामुळे त्याचा रक्ताचे काही थेंब तिथे पडले. आणि मग काय, तब्बल दोनशेहून अधिक सीसीटीव्हीचा तपास केला आणि या चोरट्याला कर्नाटकमधून पोलिसांनी ताब्यात घेतले. नेमकं काय प्रकरण आहे, चला जाणून घेऊया. इंजिनिअरिंगचा टॉपर पण श्रीमंत होण्यासाठी घेतला चोरीचा मार्ग. पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावर एका सोन्याच्या दुकानात चोरी करणाऱ्या एकवीस वर्षीय मुलाचं प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. कारण हा कोणी सामान्य चोर नव्हता, तर हा होता एक बुद्धिमान आणि अभ्यासात टॉपर असलेला इंजिनियर. कर्नाटकातून आलेल्या या तरुणाने पुण्यातील सोनं चोरून बाईक आणि कार घेण्याचं स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण करण्यासाठीच तो उतरला थेट गुन्हेगारीच्या मार्गावर. सहा जुलैची रात्र पुण्यातील लक्ष्मी रोडवरील एका सोन्याच्या दुकानात चोरी झाली. विशेष म्हणजे चोर दुकानाच्या बाथरूमच्या खिडकीतून आत शिरला. एकूण चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचे दागिने चोरून पसार झाला. पण पळताना बाथरूमच्या काचेला हात लागतो आणि तिथूनच त्याचे रक्ताचे थेंब सापडतात. आणि मग काय, सुरू होतात पोलिसांची तपासाची चक्रे. विश्रामबाग पोलिसांनी तब्बल दोनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज तपासून अखेर या तरुणाचा माग काढलाय. तो थेट कर्नाटकातील कोलार जिल्ह्यात लपून बसला होता, पण तिथेही पोलिसांनी आपली हुशारी दाखवत त्याला बेड्या ठोकल्या. या संदर्भातली अधिकची काय माहिती आहे जाणून घेऊयात परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले यांच्याकडून.
दिनांक सहा जुलै विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर एकशे साठ ऑब्लिक पंचवीस त्याच्या अंतर्गत आम्ही आम्हाला एक बातमी मिळाली. त्याच्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये जे आर जे ज्वेलर्स आहे बुधवार पेठेमध्ये, तिथे चोरी झालेली होती. त्या घरफोडीमध्ये एका सडपातळ इसमाने, साधारणतः युवक असं त्याच्या शरीरयष्टी होती, त्यांनी माग बाथरूमच्या खिडकीमधनं एंट्री करून फॉर्मिंग ज्वेलरी चोरी करण्याचा प्रकार केलेला आहे. त्या पूर्ण मुद्देमालाची किंमत चार लाख सत्तेचाळीस हजार होती. जशी आम्हाला ही बातमी मिळाली, आम्ही एक तपास पथक बनवला. त्या तपास पथकने त्या इसमाला शोधण्याचं काम सुरू केलं. तो इसम आम्हाला कोलार जिल्ह्याचा आहे असा कळाला. तांत्रिक तपासामध्ये त्याची आम्हाला थोडीफार आयडेंटिटी कळाली. हा आरोपी कोण आहे, कुठे राहतो आणि कुठे त्याचं पूर्ण परिवार आहे, काय करतो, काय त्या प्रकारे. जशी आम्ही टीम कोलारला पाठवली, तिकडे त्या इसमाने पळून जाण्याचा खूप प्रयत्न केला. एका वेळी त्या बसमध्ये आम्ही त्याला पकडलं पण होतं, तरी दिशाभूल करून बाकी गोंधळ करून तो इसम पळून गेला. पण तिकडे कोलार पोलीसची मदत घेऊन आम्ही त्या इसमाला परत पकडलं आणि इथे पुण्यामध्ये घेऊन आलो. पुण्यामध्ये कोर्टासमोर त्याला हजर केलं आणि तीन दिवसाची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे.
बॅकग्राऊंड.
त्या इसमाचं बॅकग्राऊंड जर म्हटलं, तो इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे, एकोणीस वर्षाचा आहे आणि फर्स्ट इयरचा इंजिनिअरिंगमध्ये आहे. बघायला गेलं तर तो इंजिनिअरिंगमध्ये त्याचा टॉपर आहे, सीईटीचा पण टॉपर आहे, वरतून फर्स्ट इयरमध्ये पण त्याला ब्याण्णव टक्के पडलेले आहे.
हा मुलगा लिखितजी कर्नाटकातील शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षात शिकत होता. पहिल्या सेमिस्टरला त्र्याण्णव टक्के गुण मिळवलेले. पण शिक्षणात जरी हा मुलगा टॉपर असला तरी गुन्हेगारी क्षेत्रात मात्र पक्का फेल ठरला.